काहीही झालं, आम्ही निवडून येवो अथवा न येवो, आम्ही राहो अथवा न राहो, परंतु या देशाची लोकशाही राहणार याची जबाबदारी सरकारची आणि विरोधी पक्षांची दोघांची आहे. परंतु सरकार मात्र ती जबाबदारी झटकताना दिसतंय. कुठल्याही गोष्टीमध्ये तुमच्या वेळेस काय, सत्तर वर्षात काय, तेच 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 बोगस रडगाणे, नेहमी नेहमी तेच. म्हणजे एखाद्या मुलीवरती बलात्कार झाला त्याच्यासाठी आंदोलन केलं तर तुमच्या काळात होत नव्हते का, असलं फालतू उत्तर देण्याचं काम हे सरकार करत. म्हणजे एकूणच या सरकारला जनतेबद्दल आत्मीयता, प्रेम या गोष्टी उरलेल्या नाहीये. फक्त तुमच्या काळात काय होत होतं म्हणून आमच्या काळात झालेलं हे चालतं, अशाच प्रकारचं वातावरण आहे. त्यांच्या काळामध्ये होत होतं म्हणून तर तुम्हाला सत्तेत बसवलेलं होतं. परंतु आता भाजपला आणि महायुतीला याचा विसर पडलेला दिसतोय आणि अशा प्रकारे या निवडणूक आयोगाचे घोळ आता इतके बोकांडी बसले की महाराष्ट्रातील निवडणूक जी आहे सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांची, ही निवडणूक म्हणजे एखाद्या त्या शाळेतल्या मॉनिटर बनवणाऱ्या निवडणूक इतकी फालतू झालेली आहे. त्या तरी निवडणुका बऱ्या होत असतील कारण शिक्षक पारदर्शक असतात, परंतु इतक्या बोगस निवडणुका आता इथे होत आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, या निवडणुकांचे जेवढे घोळ कोर्टामध्ये गेले, खरं तर कोर्टाबद्दल आपण बोलायला नको, कोर्टाचा अवमान आपण करायला नको, परंतु देशातील निवडणुका जितक्या सुरक्षित असतील आणि निवडणुका जितक्या पारदर्शक असतील तितकी लोकशाही पारदर्शक आणि व्यवस्थित राहील, एवढी साधी गोष्ट कोर्टाला कळू नये. आणि कोर्टाने, ज्या कोर्टानेच निवडणूक आयोगाला सांगितलेलं आहे की एकतीस डिसेंबरच्या आत निवडणुका संपल्या पाहिजे, तेच कोर्ट या निवडणुकीतील घोळ मिटवायला, याच्या सुनावण्या घ्यायला मात्र या कोर्टांकडे वेळ राहिलेला नाही. आणि मग आमच्याकडून त्या सुनावण्या झाल्या नाही म्हणून आता तुम्ही या निवडणुका पुढे ढकला आणि त्या निवडणुका पुढे ढकलल्या तर आत्ताचे निकाल देऊ नका असं विरोधकांनी मागितल्यावरती मग आता निवडणुकीचे निकालही पुढे ढकला. अशा प्रकारचं म्हणजे याला आपण तुगलकी सिस्टम आता या देशाच्या निवडणुकांमध्ये यायला लागलेली आहे. न भूतो न भविष्यती इतक्या बकवास निवडणुका या देशामध्ये कुणी बघितलेल्या नसतील. असल्या फालतू निवडणुका आता महाराष्ट्राच्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होतात.